जय शिवराय. मित्रांनो, मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लाखो मराठे आझाद मैदानामध्ये आलेले आहेत. हे फक्त मराठी नाही, तर 18 पगड जातीतील बहुजन समाजातले कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी या मराठांच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आहे. परंतु या ठिकाणच्या राजकीय व्यवस्थेने त्या ठिकाणचे हॉटेल्स खाऊगल्ल्या, भोजनालय, खानावळी हे सर्व बंद करण्याचे आदेश बीएमसीच्या माध्यमातून दिले आहेत. बीएमसीचे सार्वजनिक शौचालय सुद्धा बंद केले आहेत. आज लाखोनी आलेला मराठा समाज त्या ठिकाणी पाण्यासाठी मोहताज झालेला आहे. मदत पोहोचतीये पण तुटपुंजी पोहोचतीये. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्रातल्या तमाम 18 पगड जातीतील बांधवांना, गावगाड्यातील सर्व राजकीय नेत्यांना, तालुका सर्कल या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने आपण एखाद्या हरिनाम सप्ताहाच्या वेळी गावागावातून पंक्तीसाठी भाकरी जमा करतो आणि एकत्र येऊन सर्वजण त्या भाकरीचा महाप्रसाद करतो, तशाच पद्धतीचा आता मराठा आरक्षणाचा सप्ताह मुंबईच्या आझाद मैदानावर चालू आहे. दररोज तिथं वारकरी संप्रदायाची कीर्तनं होत आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रत्येक गावनिहाय आपण प्रत्येकाने नियोजन करावं. जे काही मराठा समन्वयक गाव पातळीवर, तालुका पातळीवर सध्या घरी थांबलेले आहेत, त्यांनी कृपया सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करावी, आरक्षणाविषयी सकारात्मक वातावरण तयार करावं. जे कोणी लोक मराठा धनगर, मराठा व माळी, मराठा ओबीसी असा वाद लावण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याकरता सकारात्मक पोस्ट लिहावं. जातीय सलोखा जिवंत राहिला पाहिजे, त्याच्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. देवेंद्र फडणवीसची टीम आता कामाला लागलेली आहे की मनोजदादा जरांगे यांना टार्गेट करायचं आणि मराठ्यांचे जे काही तरुण मुंबईत आले यांना आक्रमक कसं करता येईल, यांनी हिंसक आंदोलन कसं केलं पाहिजे, याच्याकरता ते प्रयत्न करतायत. पण मनोजदादा जरांगे यांचं नेतृत्व सर्व समाजाने मान्य केले. मनोजदादा जे सांगतील तेच मराठ्यांचे कार्यकर्ते ऐकतील, हे आता देवेंद्र फडणवीसला कळून चुकलं. त्याच्यामुळे ते वेगवेगळे चाली खेळतात. मुळात मुद्दा असा आहे की आपल्या समाजातले जे बांधव त्या ठिकाणी गेले आहेत, यांची खाण्याची, राहण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी तुटपुंजी पडते. मराठा समाजाचा मुंबईच्या आजूबाजूला असलेला सर्व परिसर इतर जाती धर्मीय लोक शक्यतो मदत करण्याचा प्रयत्न करतायत. तरीही ज्या पद्धतीने आपण सप्ताहामध्ये सर्वजण सगळ्यांच्या घरून भाकरी थापून येतो, त्याच पद्धतीची एक शिदोरी आता आपण मुंबईच्या दिशेने गावाच्या निहाळ, सर्कल निहाळ, तालुका निहाळ नियोजन करून मुंबईच्या दिशेने पाठवली पाहिजे, असं मी आपलं आव्हान करतो. आपण सर्वजण या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद द्याल एवढी अपेक्षा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.